अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती खळबळ उडवून देणारा अजून एक निर्णय घेतलेला आहे. चीनसोबतची ट्रेड डील क्लोज केल्यानंतर त्यांनी आता जपान आणि दक्षिण कोरियासह 12हून अधिक देशांवरती 25% आयात कर अर्थात टॅरिफ लावण्याची घोषणा केलेली आहे आणि हे टॅरिफ 1 ऑगस्ट 2025 पासून लागू होणार आहे. ट्रम्प यांची ही घोषणा म्हणजे फक्त व्यापाराला नाही तर जागतिक राजकारण, अर्थव्यवस्था आणि अमेरिका, आशिया आणि युरोप यांच्या संबंधांना मोठा धक्का आहे. आता या निर्णयामागे ट्रम्प यांचा दावा असा आहे की अमेरिका अनेक देशांकडून फक्त वस्तू विकत घेतो, पण या देशांमध्ये अमेरिकेच्या वस्तूंना समान न्याय मिळत नाही आणि त्याच्यामुळे अमेरिकेचा व्यापारातील तोटा सतत वाढतोय. उदाहरणार्थ 2024 मध्ये अमेरिकेचा जपानबरोबर जो व्यापार झाला त्याच्यामध्ये तब्बल 69 अब्ज डॉलरची व्यापार तूट आहे, तर दक्षिण कोरियासोबतचा जो व्यापार झाला त्याच्यामध्ये सुद्धा 66 अब्ज डॉलरची व्यापार तूट आहे. याच्यामुळेच ट्रम्प यांचं धोरण असं आहे की जर का कोणी अमेरिकेसोबत व्यापार करत आहे तर त्यांना अमेरिकेच्या वस्तूंना सुद्धा समान भाव द्यावा लागेल, अन्यथा त्यांना किंमत मोजावी लागेल. आणि त्याच्यामुळे आता हे टॅरिफ अमेरिकेचं नवीन राजनैतिक आणि आर्थिक शस्त्र बनताना दिसतंय. एक मुद्दा असा आहे की अमेरिकेचं हे शस्त्र केवळ इतर देशांनाच आर्थिक अनागोंदीकडे ढकलतंय असं नाहीये, तर अमेरिकेतील सामान्य नागरिक, कंपन्या आणि जागतिक अर्थव्यवस्था सुद्धा याच्यामध्ये होरपळताना दिसते. या निर्णयामुळे जपान आणि दक्षिण कोरियासारखे अमेरिकेचे कट्टर सहकारी देश दुखावले गेले असणार हे नक्की, अमेरिकेतील मूलभूत वस्तूंचे दर वाढणार हे सुद्धा नक्की आणि जागतिक व्यापारामध्ये अनिश्चितता सुद्धा वाढणार. भारतासह अनेक देश आता अमेरिका सोडून इतर पर्याय शोधणार हे सुद्धा सांगितलं जाते. याच्यामुळेच आज आपण या संपूर्ण विषयाची सखोल चर्चा करूयात. अमेरिका हे टॅरिफ शस्त्राप्रमाणे का वापरत आहे हे समजून घेऊयात आणि त्यांच्या निर्णयाचे एकूण परिणाम काय होणार याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम टॅरिफ म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. तर टॅरिफ म्हणजे आयात किंवा निर्यात होणाऱ्या वस्तूंवरती सरकारने लावलेला कर. जेव्हा एखादा देश विदेशातून जसं की जपान किंवा दक्षिण कोरियामधून वस्तू विकत घेतो तेव्हा त्या वस्तूंवरती ते सरकार एक अतिरिक्त शुल्क लावतं, त्याला टॅरिफ असं म्हणतात. उदाहरणार्थ समजा अमेरिकेमध्ये एक जपानी कार 20 लाख रुपयांची आहे, जर का ट्रम्प त्याच्यावरती 25% टॅरिफ लावणार असतील तर त्या कारची किंमत 25 लाख रुपये होईल. म्हणजेच आता ग्राहकाला अधिक पैसे द्यावे लागतील, कारण की कार महाग झालेली आहे. कशामुळे? तर टॅरिफमुळे. आता हा टॅरिफ लावण्यामागचा हेतू काय आहे ते सुद्धा सांगतो. देशातील उत्पादनाला संरक्षण देणं हा यामागचा प्रमुख हेतू असतो. जर का परदेशी वस्तू महाग झाल्या तर देशातील लोक जे आहेत ते स्वदेशी वस्तू खरेदी करतील, व्यापारातील तूट भरून येईल आणि जर का एखादा देश खूप साऱ्या वस्तू आयात करतोय पण निर्यात कमी करतोय, तर सरकार टॅरिफ लावून यातले तोटे किंवा यातली तूट जी आहे ते सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न करत असते. एखाद्या देशावरती दबाव टाकण्यासाठी सुद्धा टॅरिफ वापरलं जातं, जसं सध्या ट्रम्प वापरताना आपल्याला दिसत आहेत. आता या टॅरिफचे तोटे सुद्धा निश्चितपणे आहेत, जसं की आयात वस्तू महाग होतात, सामान्य ग्राहकांचा खरेदीसाठीचा खर्च वाढतो, कंपन्यांचा उत्पादन खर्च वाढतो, इतर देश सुद्धा याला प्रतिसाद म्हणून टॅरिफ लावतात. थोडक्यात ट्रेड वॉर याच्यामुळं सुरू होतं, व्यापार युद्ध सुरू होतं. टॅरिफ हे असं आर्थिक शस्त्र आहे जे योग्य पद्धतीने वापरलं तर फायद्याचं आहे, पण अतिरेक झाला तर संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेला, यासोबतच ज्या देशाने हे टॅरिफ लावायला सुरुवात केली त्यांच्या अर्थव्यवस्थेला धक्का देणार म्हणजे देणार. आता सध्याचा निर्णय काय आहे ट्रम्प यांचा ते सुद्धा आपण समजून घेऊयात. ट्रम्प यांनी 8 जुलै रोजी 14 देशांवरती नवीन व्यापार कर लादण्याची घोषणा केलेली आहे. म्यानमार आणि लाओसवरती सर्वाधिक शुल्क लादण्यात आलेले. 1 ऑगस्ट पासून हे नवीन शुल्क लागू होणार आहे. ट्रम्प यांनी या निर्णयाशी संबंधित देशांना या संदर्भातली अधिकृत पत्र पाठवली असल्याचं सांगितलेलं आहे, पण त्यांच्या या निर्णयामुळे सध्या जगभरामध्ये टॅरिफ या विषयाला धरून परत एकदा चिंता वाढलेली आहे. ट्रम्प यांनी एकूण 14 देशांवरती हा टॅरिफ लागू केलेला आहे. त्यांनी या सर्व देशांना कडक इशारा दिलेला आहे की जर या देशांनी अमेरिकेसोबतचा कर वाढवला तर अमेरिका देखील तेवढाच कर वाढवेल किंवा त्याच्याहून अधिक कर वाढवेल किंवा लागू करेल. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जर का कोणत्याही देशानं कोणत्याही कारणास्तव अमेरिकेवरती टॅरिफ वाढवलं तर अमेरिका सुद्धा त्या देशावर तितकंच किंवा त्याच्यापेक्षा अधिक टॅरिफ लागू करेल. आता ट्रम्प यांनी म्यानमार आणि लाओस या देशांवरती 40% टॅरिफ लादलेला आहे. कंबोडिया आणि थायलंडवरती 36%, बांगलादेश आणि सर्बियावरती 35%, इंडोनेशियावरती 32%, तर दक्षिण आफ्रिका, बोस्निया आणि हर्जेगोविनावरती 30% टॅरिफ त्यांनी लागू केलेले आहे. जपान, कझाकस्तान, मलेशिया, दक्षिण कोरिया आणि ट्युनिशिया या देशांवरती 25% टॅरिफ लादण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. याच्याही पलीकडे जाऊन ब्रिक्स देशांवर म्हणजे ब्राझील, रशिया, भारत आणि चीन यासोबतच दक्षिण आफ्रिका या देशांवर सुद्धा अतिरिक्त 10% दंडात्मक टॅरिफची धमकी ट्रम्प यांनी दिलेली आहे. आता ट्रम्प यांनी त्यांच्या या टॅरिफ लावण्याच्या निर्णयाचं समर्थन सुद्धा केलेलं आहे. ते समर्थन करण्यासाठी त्यांनी जे शब्द वापरले ते खूप भारी आहेत बघा. गेल्या काही वर्षांमध्ये चुकीच्या व्यापार धोरणांमुळे मोठ्या प्रमाणात व्यापार तूट अमेरिकेवरती ओढवली होती, त्याच्यामुळे ही व्यापार तूट भरून काढण्यासाठी नवीन नियम महत्त्वाचं असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांच्या मते पूर्वीच्या धोरणांमध्ये टॅरिफ आणि नॉन टॅरिफमध्ये अनेक अडथळे होते, त्याच्यामुळे अमेरिकेला मोठ्या प्रमाणात व्यापार तूट सहन करावी लागली. याचा अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम झाला आणि याच्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका निर्माण झालेला होता आणि याच्यामध्ये आता ट्रम्प यांनी सुधारणा केलेली आहे असं सांगितलं जाते. ट्रम्प यांच्या या घोषणेनंतर जपानच्या पंतप्रधानांनी त्यांच्या इथे एक टास्क फोर्सची स्थापना केलेली आहे. जपानने ट्रम्प यांच्या या निर्णयास नॅशनल क्रायसिस म्हटलेले आहे. लवकरात लवकर याच्यावरती अमेरिकेसोबत चर्चा करून तोडगा काढण्यासाठी पावलं सुद्धा उचललेली आहेत.
या सर्व गोंधळामध्ये जपानचं चलन जे आहे येन हे मात्र डॉलरच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात कोसळलेलं संपूर्ण जगानं पाहिलेलं आहे. दक्षिण कोरियाने सुद्धा अमेरिकेसोबत चर्चा करून या विषयावरती मार्ग काढण्याची तयारी सुरू केलेली आहे. अशाच पद्धतीने जर्मनी सुद्धा प्रयत्न करते. जर्मनीने या निर्णयास विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना इतर युरोपियन देशांचा पाठिंबा मिळालेला नाही. साऊथ आफ्रिकेने मात्र ट्रम्प यांच्या निर्णयाचा निषेध करत त्याला पूर्णपणे अनफेअर म्हटलेलं आहे. Malaysia, Laos, Myanmar, Thailand, Cambodia, Indonesia यांना 1 ऑगस्टपर्यंत अमेरिकेसोबत सकारात्मक चर्चा होण्याची अपेक्षा आहे. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उलथापालथ घडून येताना दिसते. जी चलनं आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हॉलेटॅलिटी आपल्याला दिसून येते. ज्या देशांवरती टॅरिफ लादलं त्यांच्या इथल्या शेअर मार्केटमध्ये तर गडबड झालेली आहेच, पण खुद्द अमेरिकेचा शेअर बाजार सुद्धा या ठिकाणी गडबडलेला दिसतोय. ज्या देशांवरती टॅरिफ लावलेला आहे त्या देशांना ट्रम्प यांच्या निर्णयाचा त्रास होणार आहे, पण खुद्द अमेरिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होणार आहे. अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात वस्तू आयात केल्या जातात आणि या आयात वस्तूंची किंमत आता मोठ्या प्रमाणात वाढू शकते. उदाहरण जर का द्यायचं झालं तर जपान आणि कोरियन ब्रँडच्या कार अमेरिकेमध्ये अजून महाग होतील. इलेक्ट्रॉनिक संदर्भात जर का बोलायचं म्हटलं तर सॅमसंग, सोनी, LG यांचे TV, phones किंवा इतर जे काही आयटम्स आहेत ते महाग होतील आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असा होईल की अमेरिकन नागरिकांना बेसिक आयटम्ससाठी जास्त पैसे मोजावे लागतील. अमेरिकेमधले खूप सारे बिझनेस हाऊसेस आहेत जे जपान आणि साऊथ कोरियामधून आयात होणाऱ्या पार्ट्सवरती अवलंबून आहेत. आता इथून आयात होणाऱ्या वस्तूंवरती 25% अतिरिक्त शुल्क लावल्यामुळे या कंपन्यांपुढे दोनच पर्याय शिल्लक राहतात. एक म्हणजे ग्राहकांसाठी किमती वाढवणं, इथं रिस्क आहे ते म्हणजे विक्रीमध्ये घट होण्याची, आणि दुसरा पर्याय असा आहे की स्वतःचा प्रॉफिट कमी करून प्रसंगी नुकसान सहन करणं. जर अमेरिकेतील कंपन्यांना कमी प्रॉफिट झाला आणि एकूणच पुरवठा साखळी जर का डिस्टर्ब झाली तर या कंपन्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या इथल्या नोकऱ्या कमी कराव्या लागतील, जे काही त्यांना हायरिंग करायचं होतं ते त्यांना डिले करावं लागेल. यासोबतच ओव्हरसीज ऑपरेशन जे आहे ते रिलोकेट सुद्धा करावे लागू शकतात. थोडक्यात ट्रम्प यांचा हा निर्णय खुद्द अमेरिकेतील उद्योगधंद्यांना आणि अमेरिकेतील नागरिकांना सुद्धा त्रासदायक आहे. अमेरिकेमध्ये महागाई मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे ही महागाई अजून वाढणार आहे. अमेरिकेमध्ये आयुष्य अजून महाग होणार आहे आणि याचा सर्वाधिक ताण लोअर आणि मिडल इन्कम असणाऱ्या फॅमिलीजवरती होणार आहे. ट्रम्प यांच्या बेभरोशी धोरणामुळे अमेरिका विरोधात आघाडी सुद्धा आपल्याला बनताना दिसते. चीन आणि रशिया यांसारख्या देशांचं महत्त्व वाढताना दिसते. आता 1 ऑगस्ट पूर्वी याच्यावरती जर का तोडगा निघाला नाही तर मात्र अडचणी वाढू शकतात आणि म्हणूनच तोडगा निघणं फार गरजेचं आहे. तर हे टॅरिफ जे आहे ते टळू शकतं. करार जर का झाला नाही ते 25 ते 40% टॅरिफ ट्रम्प लावणार आहेत आणि इतर देश सुद्धा प्रत्युत्तरादाखल टॅरिफ लावू शकतात, ज्याच्यातून व्यापार युद्ध अजून भडकू शकतं.
ट्रम्प यांचा हा निर्णय आजच्या दिवशी जगातील आर्थिक आणि राजकीय स्थैर्यासाठी मोठं आव्हान ठरू शकतो. अमेरिकेसहित जगभरामध्ये याचे गंभीर परिणाम दिसू शकतात. डोनाल्ड ट्रम्प यांचा टॅरिफचा निर्णय हा केवळ व्यापारापुरता मर्यादित नाहीये बघा, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. एकूण जगाची आर्थिक रचना आणि अमेरिकेच्या जागतिक नेतृत्वावरती या टॅरिफच्या निर्णयामुळे मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. जपान, दक्षिण कोरिया, युरोप, भारत यांसारख्या मित्र देशांवरती दबाव आणणं ही धोरणं अल्पकालीन फायदा नक्कीच अमेरिकेला देऊ शकतात, पण याचे दीर्घकालीन परिणाम निश्चितपणे घातक ठरू शकतात. महागाई, बेरोजगारी, व्यापार युद्ध आणि राजनैतिक डिस्टन्स हे याचे संभाव्य परिणाम आहेत. 1 ऑगस्ट नंतर जग एका नव्या आर्थिक संघर्षाच्या उंबरठ्यावरती असणार आहे. ट्रम्प यांचा हा निर्णय आत्मघातकी आहे किंवा नाही हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच, पण एक गोष्ट नक्की आहे की आता इतर देश शांत बसणार नाहीत. त्यांना हे निश्चितपणे वाटत असणार की आता अमेरिकेसाठी पर्याय शोधण्याची वेळ आलेली आहे आणि तसा पर्याय त्यांना चीन आणि रशियाच्या रूपाने अगदी स्पष्टपणे समोर दिसतोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.